सगळ्या ठिकाणांवर सरकारने लोक नेमलीच पाहिजेत हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये. पण गंमत अशी असते की ज्या वेळेला सरकारला हे दिसतंय की हरिहरला दरवर्षी गर्दी होतीये, दरवर्षी का होतीये? एखाद्या ठिकाणी जे आता केदारनाथ यात्रेचं झालंय की यावर्षी म्हणजे आउटब्रेकच झालाय सगळ्या त्या केदारनाथ यात्रेचा, पुढच्या वर्षी कदाचित तिथलं सरकार त्याच्यावर काहीतरी नियम घालेल, निर्बंध घालेल, एखादा काहीतरी एंट्री पास इश्यू करेल, what ever काय जी करायची ती योजना करेल, ज्याच्यामुळे जी आता सगळी चेंगराचेंगरीचे वगैरे जे सगळे रील आले ते सगळे कदाचित पुढच्या वर्षी आपल्याला चित्र बदललेलं दिसू शकतं. पण मग आपण जर म्हणलं की अरे इथे दरवर्षीच गर्दी होते, हरिहरला दरवर्षीच सगळं स्टक होतंय, किंवा ह्या या ठिकाणी ह्या या गोष्टी धोकादायक आहेत तरी लोक तिथे जात आहेत, तिथे रेलिंग लावलं जात नाहीये धोकादायक असून सुद्धा, एस्पेशली धबधब्यांच्या जागी की जिथे सामान्य पर्यटक जातात. हे दरवर्षी का होतं? कारण सरकार दरबारी असलेली टोकाची अनास्था आणि इच्छाशक्तीचा अभाव. की ज्या वेळेला तुम्हाला हे लक्षात येतं की बरं पावसाळा दरवर्षी येतो, तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारी पासून जर राबवायला घेतली तर त्यावेळेचा ताण हा कमी नाही होणार का? त्यामुळे सरकारने सरसकट ठिकाणं बंद करण्यापेक्षा, कारण काय होतं आपल्याकडे अपघात होताना ठिकाणं बंद, चला उद्यापासून जायचंच नाही.